ajitpawar घरातच लढणार, लोकसभेला पिळून काढल्यानंतर त्यांना बारामतीत रस राहिलेला नाही, राऊतांचा हल्लाबोल. मी सात ते आठ वेळा बारामतीमधून लढलो, आता रस नाही. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी देखील अजित पवारांवर निशाणा साधलाय. ajitpawar घरातल्या घरातच कुस्ती करणार आहेत. लोकसभेला पिळून काढल्यानंतर आता अजित पवारांना बारामतीमध्ये रस राहिलेला नाही, असा हल्लाबोल राऊतांनी केलेला आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. संजय राऊत म्हणालेत, अजित पवारांना बारामतीमध्ये रस राहिलेला नाही, कारण बारामतीच्या लोकांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलेला आहे. अख्खा रस त्यांचा निघालेला आहे. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे. कर्जत जामखेड या मतदारसंघातून ते लढण्याची शक्यता आहे, पण ते घरातच लढणार आहेत. कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध ते घरातच कुस्ती करणार आहेत.
बहीण योजनेच्या अ, एकूणच प्रचार प्रसिद्धीसाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा जी आर काढलाय. पक्ष कशावर?
हा हा लाडक्या बहिणींचा प्रचार नसून हा त्यांचा निवडणुकीचा प्रचार आणि तो जनतेच्या पैशाने होतो. यालाच हप्तेबाजी म्हणतात. सरकारी तिजोरीतून हप्तेबाजी सुरू आहे. हे या देश हे राज्याच्या इतिहासामध्ये प्रथम घडत आहे. जनतेच्या कराच्या पैशातून इतकी मोठ्या प्रमाणात हप्तेबाजी होते. चलिए,
सर, ajitpawar को पूछा गया कि फिर से आप शरद पवार के साथ जा सकते हैं, तो साफ उन्होंने कहा नो कमेंट्स. क्या कहना चाहते हैं सर?
नो कमेंट्स मतलब कमेंट्स निकालो, नो है उसमें. जो चले गए हैं वो उनके पार्टी का एक निर्णय हो सकता है, लेकिन हमारे पार्टी की बात करता हूं. जो चले गए हैं उनको हम चुनाव में हराएंगे. मैंने शरद पवार जी से बार बार जब बात की है और उनके बयान सुने हैं, उनका भी यही कहना है, ajitpawar छोड़कर सबको वो ले सकते हैं.
तो इलेक्शन कमीशन की आज मीटिंग है, आपको लगता है कश्मीर में इलेक्शन होगा सर?
बारामतीमध्ये बारामतीमध्ये आता रस राहिला नाही असं देखील ते म्हणताय.
आ
ajitpawar म्हणतात बारामतीत आता रस राहिला नाही, ते कदाचित दुसरीकडून निवडणूक लढू शकतात.
बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीकरांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलाय, तो अख्खा रस निघालाय त्यांचा. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे, कर्जत जामखेड, पण घरातच लढणार, ते घरातच लढणार. ठीक आहे, त्यांचं सुंब जळला तरी पीळ कायम. घरातच, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातल्या घरातच कुस्ती करणार. Thank you.
Ajit Pawar ने कहा मेरी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.